कर्जत तालुक्यातील नेरळजवळील जिते गावात माऊली आध्यात्मिक बालसंस्कार शिबिर ज्ञानपीठ केंद्र सुरू झालं असून लहान मुलांना आध्यात्मिक धार्मिक शिक्षण दिलं जातं. कर्जत तालुक्यातील पिंपळोली गावातील विजय महाराज पाटील यांच्या संकल्पनेतून या केंद्राची स्थापना झाली. विजय महाराज पाटील हे वारकरी संप्रदायामध्ये असून त्यांनी सुमारे पं पंधरा ते वीस वर्षांपासून कर्जत खोपोलीपासून मुरबाड शहापूर या भागात या विविध ठिकाणी बालसंस्कार शिबिरं घेत आले आहेत. विजय महाराज पाटील यांनी जिते गावातील हे ज्ञानपीठ केंद्राची इमारत स्वतःच्या जागेत स्वखर्चाने बांधली आहे. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ते नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत बालसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात पंचक्रोशीतील कोल्हारे, जिते, कोळिवली, वाकस, नेरळ या गावातील लहान मुलांचा चांगला सहभाग आहे. सुमारे साठ बालकं या शिबिरात आध्यात्मिक ज्ञान घेत आहेत.
हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज घाटे उत्कृष्ट प्रकारे कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून मुलांना ती अविरतपणे स्वतः थोडासा कामधंदा बाजूला करून, वास्तविक ती वकील आहे, तिच्याकडे केसेस असतात, तरीही त्याचा त्याग करून ती पंधरा ते अठरा दिवस मुलांच्या सेवेसाठी असते. श्रीमद भगवद्गीतेचा पाठ घेते, ज्ञानोबरांची ज्ञानेश्वरीचा पाठ घेते, हरिपाठ घेते, नंतर बाळा पखवाज घेतो त्यांचा, नंतर पुन्हा हरिपाठ, काही वारकरी संप्रदायामधल्या चाली, आणि जेणेकरून मी गेली अठरा ते एकोणीस वर्ष मुलांना प्रवचन आणि कीर्तन शिकवत असतो. कीर्तनाच्या माध्यमातून माझ्याकडे आता जवळजवळ अठरा ते एकोणीस मुलं पखवाज झालेली आहेत तयार, आणि बारा ते चौदा मुलं कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून ही मुलं शिकलेली आहेत. आजही आपल्याकडे पन्नास ते पंचावन्न मुलं आहेत. आता काही कारणास्तव दोन चार मुलं जातात येतात, पण पंचावन्न मुलं ही बाबा फिट आहेत. जेणेकरून मी अशेपर्यंत मला तर असं वाटतं या मुलांच्यावर असे संस्कार पडावे, कारण पाश्चात्य संस्कृतीचा फार विकृत परिस्थिती आपण पाहतो, आगल्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला लोकांची परिस्थिती पाहतो, तर आपल्या मुलांना धर्म कसा टिकेल, धर्माची जाणीव कशी होईल, आपण या कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून, या बालसंस्कार शिबिराच्या माध्यमातून आपण शिकवण्याचा प्रयत्न करतो. जेणेकरून परिसरातली सर्व अन्नदाते आहेत, कोणाला बरेचसे दिवस झाले, सहा सात दिवस झाले, कोणी मिठाई आणतो, कोणी फळं आणतो, कोणी अनेक प्रकारे मुलांच्यावर चांग मुलं टिकावी म्हणून ते आगल्या वेगळ्या पद्धतीने मा-, मुलांना गोडधोड थोडी खाऊ घालत असतात. आणि आता जर मी या पंचावन्न मुलांना सांगितलं तुम्ही घरी जा, तर ते सांगतात बाबा सहा महिने आम्ही इथंच राहू. त्याचं एकमेव कारण की मुलांनाही अशी इच्छा वाटते की आपण काहीतरी शिकावं, आणि याच्या मागचा कारण असा आहे की हे हट्ट मुलांचं तर आहेच, पण नव्याण्णव टक्के हा हट्ट त्या
Karjat Live सतीश पाटील, कळंब.